नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे ओझरमध्ये अ, प्राध्यापक ज्ञानेश्वर भगुरे सर यांच्या घरी. आपल्यासोबत आहेत अ, सरांच्या आई. अ, आई नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव काय?
अलका.
अ, तुम्ही तुमच्या घरामध्ये Kangen water machine बसवलेलं आहे, तर अ, हे बसून किती दिवस झाले?
ते आता दीड वर्ष झालं.
बरं, ह्या अ, मशीनचं पाणी तुम्ही पिता, Kangen water पिता, तर हे Kangen water पिल्यामुळं तुम्हाला आलेले काय काय अनुभव आहे ते मी तुम्हाला इथं विचारणार आहे. अ, तुम्ही आता समजा एक एक दीड वर्षापासून हे मशीनचं पाणी पिताय, तर हे पाणी पिल्यामुळं तुम्हाला काय काय रिझल्ट दिसलेले आहे? तुम्हाला अगोदर काय त्रास होते?
मला माझे गुडघे दुखायचे, लई दुखायचे माझे गुडघे. मला जिना चढता येत नव्हता, दोन तीन पायऱ्यात पण चढता येत नव्हते, एवढे दुखायचे.
बरं.
सूज पण येईल होती त्यांना खूप.
अच्छा, गुडघे सुजलेले होते.
हां, आणि मग ते पाणी पिल्यामुळं ते गुडघे बी थांबून गेले, दुखायचे थांबले, सूज वसरून गेली, काहीच राहिले नाही दुखणे.
बरं, हे गुडघ्याची काही ट्रीटमेंट चालू होती का तुमची?
हो, होती ना, पिंपळगावला चालू होती.
बरं, पिंपळगावला ट्रीटमेंट चालू होती.
हां, फोटो का त्याचे एक्सरे काढले, ते गच गोळ्या औषधं, ते म्हणे फट पडली आहे म्हणे, लई झिजले म्हणे कुठे.
आणि हां, झिजले. बरं, मग तुम्हाला असं चालायला तुम्ही किती चालत होत्या तेव्हा असं? अं,
चालवतच नव्हतं काहीतरी थोडं.
अच्छा, मग अ, तुम्ही हे पाणी प्यायला सुरुवात केलं, त्यानंतर साधारण किती दिवसामध्ये तुमचं दुखणं कमी झालं?
हां, म्हणजे आता महिन्यामध्ये थोडं थोडं झालं, पण सहा एक महिने लागलेच त्याला एकदम पूर्ण बरं व्हायला.
हां, अ, पूर्ण बरं व्हायला. अ, मग पाणी प्यायला सुरुवात केल्यानंतर तुमच्या गोळ्या पण चालू होत्या का?
नाही, बंद होते.
अच्छा, म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचे गोळ्या गोळ्या घेतल्याच नाही, फक्त पाणी पित राहिले आणि त्याने तुमचीच गुडघ्याची झीज भरून निघाली.
नाही, गोळ्या घेतल्याच नाही म्हणून घेतल्याच नाही. हां, भरून गेली, भरून गेली.
मग आता तुम्ही किती चालता?
भरपूर चालते मी, चार पाच सहा किलोमीटर तरी चालते मी.
असं असं, बरं
हां, मी जाते मंदिरात जाते, तिकडं गणपती मंदिरात जाते, जाऊन येते, दिवसातून दोन गरके तरी मारते.
बरं.
त्र्यंबकेश्वरला पण मी गेले.
अच्छा, त्र्यंबकेश्वरला म्हणजे ते याला गेले का तुम्ही दिंडीत, म्हणजे पायी पायी गेल्या?
हां, दिंडीत गेले, दिंडीत पायी. हां, पायी पायी गेले.
हां.
तिथं जाऊन पण ब्रह्मगिरीला गेले.
अच्छा, ब्रह्मगिरीची फेरी केली.
हा, ब्रह्मगिरीची फेरी पण केली.
वा, आणि तुम्हाला दोन तीन पायऱ्या चढता येत नव्हत्या,
हा, मग चढता येत नव्हतं, मला वाटतच नव्हतं माझ्याच्याने एवढं होईल म्हणून.
म्हणजे हा Kangen वॉटरचा चमत्कार म्हणायचा का?
लई चमत्कार झाला, लई चमत्कार.
बरं, तुमच्या मुलाने ज्यावेळेस सांगितलं की हे मशीन आपल्याला घ्यायचं आहे, त्यावेळेस तुम्ही काय सांगितलं?
मी तर नाही म्हटले होते, मी म्हटले भाऊ एवढं महाग आहे, एवढं कशाला घेऊ राहिला, तो म्हणे अक्का आपण घेऊन पाहू, सांगू राहिले चांगलं आहे चांगलं आहे, आपण घेऊन पाहू.
आणि त्याचा अनुभव तुम्हाला?
मला लय अनुभव आला. त्याला पण असे ती होती, त्याची पण थांबून गेली ना.
अच्छा.
हां, त्याला पण काहीच नाही, गोळी नाही, औषध नाही, काहीच नाही.
हं, बरं.
म्हणजे आम्हाला सगळ्या घराला एकदमच भारी वाटले.
अच्छा.
हम्म.
आणि आता बरेच जण म्हणतात की हे मशीन महाग आहे, तुम्हाला काय वाटतंय, महाग आहे का खरंच?
महाग आहे पण घ्यायला पाहिजे. पाणी पाणी एवढं अमृतच आहे ते, घ्यायलाच पाहिजे असं मला वाटत.
दवाखान्यांमध्ये आपला तेवढा पैसा.
मग आपण किती पैसा घालितो.
बरोबर.
मग
बरं बरं. म्हणजे अ, तुम्ही लोकांना काय सल्ला द्याल की हे मशीन तुमच्या घरात बसवा आणि हे पाणी बरं
प्या, बसवा, प्या पाणी, तुम्ही अनुभव घेऊन पहा, एवढा अनुभव चांगला आहे.
बरं
आता आम्हाला तर आला, भरपूर अनुभव आला आम्हाला.
बरं बरं बरं. तुम्ही हे पाणी पिऊन आनंदी आहे?
आनंदी आनंदी आहे.
चला, धन्यवाद.
नमस्कार.